नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र. आता महाराष्ट्रातील पाच लाख बहिणी या अपात्र ठरलेल्या आहेत आणि आता अशा या पाच लाख बहिणींना जानेवारीपासून हप्ता येणार नाही, कारण की आता यांचे आता हप्ते येणे बंद झालेले आहे, कारण की आता या बहिणींना एकही हप्ता मिळणार नाही. आदितीताई तटकरे ज्या आहेत महिला व बालविकास मंत्री, त्यांनी स्वतः हे अपडेट दिलेले आहे, त्यांनी स्वतः हे ट्विट केलेलं आहे. तर नवीन आत्ताच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर संपूर्ण माहिती त्यामध्ये आहे. तर अशा या ज्या पाच लाख बहिणी आहेत तर त्या का अपात्र ठरलेल्या आहेत, त्यांच्या हातून काय चुका झालेल्या आहेत, त्यांचे कागदपत्र चुकीचे जोडले का, त्यांनी आधार कार्डवर खाडाखोड केली का, त्या त्यांनी फॉर्म बरोबर भरला नाही का, काय चुका आहेत, हे सर्व मोठ्या व्हिडिओत आहे सांगितलेले, तर लवकर बघा.